शेडोळच्या हॅलो किड्स इंग्लिश स्कूलचे स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी जिंकली नागरिकांची मने. शेडोळ येथील हॅलो किड्स इंग्लिश स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. निलंगा तालुक्यातील शेडोळ येथील शिवछत्रपती ग्रामीण विकास संस्थेच्या हॅलो किड्स इंग्लिश स्कूलचे 12वे वार्षिक स्नेहसंमेलन शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यामध्ये विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला व विविध कला सादर केल्या. लेझिम, लावणी, शेतकरी नृत्य, वेस्टर्न डान्स, नाटक, पारंपरिक लोकगीत सादर करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक दिलीप धुमाळ हे होते. तरी कार्यक्रमास प्रमुख उपस्थितांमध्ये Doctor Vishweshwar Dharashive, pharmacy college Almala, Doctor Sameer Shafiq, pharmacy college Almala, Doctor Ajay Kuthe, Swaroop Dhumal, sarpanch Shedol, Rubab Shaikh, sarpanch Wadi Shedol, Prashant Dhumal, माजी मुख्याध्यापक सतीश धुमाळ, बळीराम सोमवंशी, संस्थेचे अध्यक्ष माधव गोरोबा दूधभाते, उपसरपंच विशाल धुमाळ, तंटामुक्ती अध्यक्ष शंकर धुमाळ, तातेराव धुमाळ, नितीन दूधभाते आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा दोडके, विवेक कांबळे, अंबिका इगवे, नफिसा पटेल, सुक्षल दोडके, अनुराधा बिरादार, रमेश माकणे आदींनी परिश्रम घेतलं. स्नेहसंमेलनास नागरिक, पालक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सन्मान्य विचारमंचवरील सर्व अतिथीगण, आलमला फार्मसी कॉलेजची सर्व टीम, या गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील सर्व सन्मान्य नागरिक, या शाळेचे संस्थापक माझे वर्गमित्र गोरबा उर्फ काका, तातेरावजी, वाडीचे सरपंच, नवरेकिनीचे सरपंच आणि सर्व उपस्थित मित्रांनो, आता खरी म्हणजे इतक्या वेळ आमची परीक्षा होती, आता तुमची परीक्षा चालू झाली. सर्वजण उत्सुक आहात आपल्या मुलांचं कौशल्य पाहण्यासाठी की या शाळेतील शिक्षकांनी आपल्या पाल्यांना काय शिकवलंय त्याचं प्रदर्शन या निमित्तानं ते करत असतात. आणि एक काळ असा होता की या गावामध्ये
दोन घेऊन जातो, तुम्ही पाठवा.
तर या गाण्यासाठी मंचावर आलेले आहेत विहान धुमाळ, गौसिया शेख, अमिना शेख. जोरदार त्यांनी स्वागत करायचंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. म्युझिक.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. या देशामध्ये विविध संस्कृती जोपासत हा भारत देश जगाच्या नकाशावरती आपलं वेगळं अस्तित्व उभा करत पुढे वाटचाल करत असलेला आपल्याला दिसून येतो.
चढ़ के कभी ना उतरे, सच्चे प्यार का ठहरा सा रंग, जलते पर ना बिखरे. रंग अदा में रंग. मैंने पायल है छलकाई, अब तो आजा तू हर जाई. मैंने पायल है छलकाई, अब तो आजा तू हर जाई. मेरी सांसों में तू है.
जॉनी ऐन भरात.
टाळ्या, जोरदार टाळ्या. पदर डोक्यावरचा पडका आपल्या माना
लई दिवसान मिळाला मोका, अग लई दिवसान मिळाला मोका, जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना.
मुख्य संपादक चंद्रकांत पाटील.